आज आपण आहोत तुलसी लँडमार्क या सोसायटीमध्ये आणि या सोसायटीतील संपूर्ण सभासदांनी भाजपच्या पूर्ण पॅनलला पाठिंबा दिला आहे आणि आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीचे चारही जे उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. ते भरघोस मतांनी निवडून येतीलच याचा आम्ही पाठपुरावा करू आणि जे काही काही मतदार आमच्या संपर्कात आहेत त्यांना पण आम्ही त्या भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण पॅनलला मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करू.
तुलसी लँडमार्कचे जे सर्व सभासद होते त्यांनी आपापल्या ज्या काही समस्या आहे दैनंदिन जीवनातल्या किंवा आम्हाला येणाऱ्या ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या आम्ही मांडल्यात आणि त्या पूर्ण करण्याचं आश्वासनसुद्धा इथं देण्यात आलेलं आहे आणि नक्कीच ते पूर्ण होईल अशी मी आशा करतो. आणि सगळ्या चारही उमेदवाराला आमच्याकडनं आमचा बिनशर्त पाठिंबा आहे आणि ऑब्व्हियस आम्ही भारतीय जनता पार्टीला तर <laughs> आम्ही तर कार्यकर्ते आहोत आहोत, पण सोसायटीच्या वतीने आम्ही ग्वाही देतो की आमच्याकडनं पूर्ण पाठिंबा राहील.
ललितजी मोरे असतील, मनोज पाटील साहेब असतील किंवा आमचे सहकारी नितीन थोरात साहेब असतील, आम्ही कुठेतरी यांनी एक खूप चांगली संकल्पना या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला की आपण सर्वजण एकत्रित येऊन एक व्यवस्थित चर्चा करून आपल्या ज्या काही समस्या आहेत, जे भावी आपले सगळे चारही नगरसेवक होणार आहेत यांच्याकडे जर आताच त्या मांडल्या तर पुढे चालून त्या चांगल्या पद्धतीने त्यांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करतील. यामुळे खऱ्या अर्थाने हा मेळावा या ठिकाणी आमच्या सोसायटीतर्फे आयोजित केलेला आहे. मी स्वतः 2015 पासून 2017 पर्यंत या पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष म्हणून सक्रिय जबाबदारी या ठिकाणी मी स्वतः पार पाडलेली आहे. आणि आपल्या प्रभागामध्ये उच्च शिक्षित मतदार खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण बऱ्याचदा आमच्याकडे खूप वेगळ्या पद्धतीने त्याला हँडल केलं जातं, त्यामुळे आम्ही सर्वजण परत कधी एकत्रित येत नाही आहोत. पण मागच्या काही दिवसापासून व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून असेल सचिन भैया किंवा परस्पर भेटीगाठीतनं असेल, कुठेतरी आम्ही असा एक ठरावच करून घेतला होता की थोडस उमेदवारांना थोडंसं वाईट वाटेल, पण आम्ही असा ठरावच करून घेतला होता की यावेळेस नक्कीच आपल्या भूमिका थोडंसं ठामपणे मांडू आणि ठामपणे आपण त्यांच्या मागे उभे राहू. काय त्यामुळे ज्या काय समस्या आम्ही तुमच्याकडे मांडलाय याचा तुम्ही काळजीपूर्वक नक्कीच विचार करणार आहात. आणि आम्हाला माहिती आहे या ठिकाणी तुम्ही तुमच्यासह भोसरी विधानसभेचे आमदार माननीय महेशदादा लांडगे साहेब असतील किंवा आमचे कामगार नेते सचिन भैया लांडगे असतील, यांचं लोकांच्या समस्या दूर करण्यावरती खूप बारीक लक्ष असतं. आणि मला मी त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या भावी उमेदवारांच्या माध्यमातून या ठिकाणी नमूद करू इच्छितो की आपल्या ज्या काय गोष्टी आपण या ठिकाणी त्यांच्या समोर मांडलेल्या आहेत त्या खूप पाठपुरावा करून ते नक्कीच लवकरात लवकर पूर्ण करून देतील अशी मी उमेदवारांच्या वतीनं आणि आमदार साहेबांच्या वतीनं आणि कामगार नेते सचिन भैया यांच्या वतीनं आपणास सांगतो. दुसरं असं, आपली जी जबाबदारी आहे, कुठंतरी आपल्या सोसायटीमध्ये 260च्या आसपास या ठिकाणी मतदान आहे. हे 260 मतदान आपण आपल्या पद्धतीनं 4 उमेदवारांना करून घेण्याची जबाबदारी कुठेतरी आपल्यावर त्या ठिकाणी येते. परत त्यानंतर या सोसायटीमध्ये साधारणतः 253 फ्लॅट्स आहेत आणि प्रत्येक सदनिकेत राहणाऱ्या माणसाचे आपल्या प्रभागामध्ये मित्र असतील, नातेवाईक असतील, संबंधित असतील, चहावाला असेल, दूधवाला असेल, पेपरवाला असेल, ज्याच्या कुणाशी आपली ओळख असेल त्याला कुठेतरी आपण आवर्जून सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि हे चारही उमेदवार या ठिकाणी भरघोस मताने निवडून कसे येतील यासाठी सर्वांनी आपण प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे असा मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आमच्या सोसायटीच्या वतीने आमचे चेअरमन असतील, सेक्रेटरी असतील, कोषाध्यक्ष असतील किंवा इतर सभासद असतील यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि पुढील वाटचालीसाठी आपण आजच नगरसेवक झाला आहात, तुम्ही 100% नगरसेवक होणार आहात अशी गॅरंटी देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
सर्वात शेवटी मी एवढंच सांगतो की सर्वही चार उमेदवारांना अंगारकी चतुर्थी या दिवशी गणपतीचा आशीर्वाद मिळो. आमच्या आशीर्वादापेक्षा त्याचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे, कारण सचिन दादांना माहिती आहे की ही जागा ही मोरया गोसावींच्या पूर्वजांची आहे. हा प्लॉट पूर्वजांचा आहे. मोरया गोसावीची पुण्यभूमीचं एक क्षेत्र आहे आणि नेमका तो आज संयोग बरोबर बसलेला आहे गणित की अंगारकी चतुर्थीला तुम्ही इथे आलेला आहात. तुम्हाला सर्वांना भरघोस यश मिळो, तुमच्याकडून सर्व लोकांची चांगली कामं होत आणि या भागाचा विकास हो अशी मी गणपती चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांचं सर्वांना शुभेच्छा आणि पाठिंबा.
पाठिंबा दिला. कुठल्या कुठल्या समस्या आहे, काय आहे, त्याचं तुम्ही त्यांना पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही काय सांगितलं?
महत्त्वाच्या दोन प्रकारच्या समस्या होत्या, एक तर सोसायटीच्या आतल्या आणि दुसऱ्या सोसायटीच्या बाहेरच्या. सोसायटीच्या आतल्या आम्ही महत्त्वाच्या त्यांना गोष्ट सांगितली की इंटरनल डेव्हलपमेंट जर काही करता आली आमदार निधीतून किंवा ज्या कॉर्पोरेशनच्या ज्या काही विविध हे असतात योजना त्याच्या थ्रू, तर त्या आम्ही त्यांना विशेषतः मागण्या केलेल्या आहेत. त्यात पेविंग ब्लॉक असो किंवा सोलर पॅनल असो, जी आजची गरज आहे, जेणेकरून विशेषतः कार्बन फुटप्रिंट कमी होण्यासाठी मदत होईल. नंतर मुलांच्या खेळण्याची जी काही व्यवस्था होती, टर्फ, ही व्यवस्था मी त्यांना म्हटलेली आहे. याच्या व्यतिरिक्त स्पाईन रोडच्या काही ज्वलंत समस्या आहे, म्हणजे विशेषतः रोडची अवस्था, कंटेनरचं पार्किंग, अनऑथॉराइज पार्किंग, लाईट नसणे.
अनऑथराइज पार्किंग जे आहे ते.
कारण मला 2-3 इन्सिडेंट झाले. आमच्या सोसायटीसमोर एक ऑटो पलटी झाला, ज्याच्यातून एक स्टुडंट जो ट्युशनला चालला होता बिचारा इंद्रायणी नगर, तो पोरगा खाली पडला आणि त्याला मुका मार लागला. त्या रिक्षावाल्याची पण काही गरज नव्हती. अजूनही तो रस्ता तसंच आहे, पण यांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं गेलेलं आहे, ते नक्कीच पूर्ण होईल अशी आमची अपेक्षा आहे.
आणि महत्वाचं म्हणजे या रोडला अनऑथराइज पार्किंग फार होत आहे आणि त्याच्यामुळं प्रत्येक सोसायटीमध्ये या जा करणारी जी लोक आहेत त्यांना खूप मोठा त्रास आहे. त्यानंतर बाहेरची जी लाईट्स असतील किंवा बाकीच्या गोष्टी आहेत आणि काय होतं नेमकं की रस्त्याची अवस्था फार.
भारतीय जनता पार्टीचे.